तालुक्याचे सन्माननीय अध्यक्ष आदरणीय चंद्रकांतदादा सोनवणे यांच्या शुभ हस्ते आदरणीय भीमराव आंबेडकर यांचं स्वागत होत आहे. भीमराव साहेब तुम आगे बढ़ो, भीमराव साहेब आप आगे बढ़ो. आणि अशा पद्धतीने
येणारा काळ तर कठीण आहे. बाबासाहेबांनी ज्या ज्या संघटन उभं केलेलं आहे, भारतीय बौद्ध महासभा, समता सैनिक दल आणि राजकीय पार्टी वंचित, रिपब्लिकन आहे पण इथं महाराष्ट्रात आपण वंचित चालवतो. या संघटनाच घेऊन जर आपण गेलो पुढे तर आपल्या समाजाला न्याय देता येईल. राजकीय समीकरणं, सामाजिक समीकरणं ही सगळी वेगाने बदलत आहे आणि त्याप्रमाणे बदल होणं गरजेचं आहे संघटनेमध्ये, संघटनेच्या विचारसरणीमध्ये. आज राजनीती म्हणजे हा एक उद्योग झालेला आहे. सोशल वेलफेअर जी कल्पना पूर्वीच्या काळी होती, राजनीतीमध्ये येऊन, राजकारणामध्ये येऊन लोकांचं काहीतरी सोशल इंजिनिअरिंग करू, लोकांचं भलं करू, सत्ता ही वंचितांपर्यंत पोचू, ते आज दिसत नाही. तरी देखील आम्ही त्याच पद्धतीने, त्याच ध्येयाने सत्ता ही वंचितांच्या घरापर्यंत पोचायला पाहिजे हे काम करतोय. त्याच्यामुळे जेवढं यश प्राप्त करायला पाहिजे होतं तेवढं होत नाही, परंतु हा कार्यक्रम ह्याच प्रकारच्या मार्गाने आम्ही जाण्याचा प्रयत्न करू.